नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण श्री आनंद माणगावकर व गणेश माणगावकर यांच्या गणेश मूर्तीचे दर्शन घेणार आहोत. तसेच आदित्य माणगावकर यांनी बनवलेला चित्ररथ पाहणार आहोत आणि संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओतून करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आनंद माणगावकर आणि गणेश माणगावकर यांच्या गणेश मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते ते सुंदर असा चित्ररथ आदित्य माणगावकर यांनी केलेला आहे. टाकाऊतून टिकाऊ आणि सुंदर असं चित्ररथ आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी संत जनाबाई या ठिकाणी दळण दळताना दिसत आहे आणि त्यावेळी तिला ती पांडुरंगावर एवढी तिची भक्ती असते की ती पूर्णपणे भक्ती करत करत दळण दळत असते, परंतु ती थकून जाते आणि त्यावेळी प्रत्यक्ष पांडुरंग तिच्या पाठीमागे तिला आशीर्वाद देऊन तिचं दळण तो दळत असतो. एवढा सुंदर असा देखावा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर आपल्या पाठीमागे संत तुकाराम हा वैकुंठवासी जात असताना गरुडावर बसून तो जात असतानाचा हा देखावा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे पांडुरंगाची एवढी अमाप श्रद्धा या सर्व भक्तगणांवर आहे हे आपल्याला या चित्ररथातून पाहायला मिळतं. आज या ठिकाणी अकरा दिवस गणपती बाप्पांचं स्थापना झालेली आहे. तर आपले अनेक युट्यूबर्स असतील, अनेक आपल्या झाराप गावातील आणि झाराप पंचक्रोशीतील अनेक भाविक भक्तगण असतील, त्यांनी नक्कीच या गणपती बाप्पांचे आणि चित्ररथाचं दर्शन घेऊन कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला ते. धन्यवाद. तर हे चित्ररथ पहिल्यांदाच या ठिकाणी आदित्य मानगावकर याने बनवलेलं आहे. बघू शकता सुंदर असं चित्ररथ या ठिकाणी बनवलेलं आणि आदित्याने हे पुट्टे आणि कापड बाकी असंच म्हणजे जे काही पर्यावरणपूरक असा हा चित्ररथ बनवलेला आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी या ठिकाणी येऊन नक्की अकरा दिवस गणपती बाप्पांचा याच ठिकाणी स्थापना झालेली आहे आणि नक्कीच तुम्ही या ठिकाणी येऊन दर्शन घेऊ शकता. सुंदर असा चित्ररथ आपल्याला पाहायला मिळणार आहे. गणपती बाप्पा,
मोरया,
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.